स्वामी तुमच्यासाठी जेवण आणले, हा जेवण करून घ्या. हे बघा पुरणपोळीचा नैवेद्य आणि खीर आणली आहे. स्वामी खाऊन घ्या, मी आलोच. स्वामी समर्थ.
जय जय स्वामी समर्थ.
स्वामी आज तुमच्यासाठी डाळ भात भाजी आणले.
तुमच्या हातचं स्वामी प्रसाद खातात?
हो ना, नक्कीच खातील बघा.
अरे वा,
स्वामी जे काय आणलं ते गोड मानून घ्या. दादा थोडा पाणी सोडा, मग माझे स्वामी पोटभर खातील. तुम्हाला बघायचे का स्वामींची लीला? फेरी मारून येऊया का?
चला ना, चल या.
चला. स्वामी समर्थ.
जय जय स्वामी समर्थ.
बघा खाल्लं की नाही स्वामींनी?
स्वामी खालं.
हा बघा.
स्वामी स्वामी एवढी मी पूजा करतोय, स्वामी कधी माझ्या हातचं काय खाल्लं नाही, तुझ्या हातचं कसं खाल्लं?
हा अहो हा पण एक स्वामींचा चमत्कार आहे, बघायचं तुम्हाला?
बघायचंच आहे.
चला सुरुवातीपासून सांगतो. श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ.
हो, आपलं व्यवस्थित होईल ना?
होईल, स्वामी पाठीशी आहे.
ताई, काळजी नका करू. स्वामी सगळ्यांच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण करतात. इथे स्वामींचा मठ आहे. आपण सगळे स्वामींच्या मठात जाऊया.
स्वामी, तुमचा महिमा ऐकून मी खरंच खूप आशेने तुमच्याकडे आलो. या उतार वयामध्ये आणि या अपंगत्वामुळे मी कामही करू शकत नाही आणि मला भीकही मागायची माझी इच्छा नाही. नाही कोणापुढे लाचार व्हायचं. तुमची कृपा माझ्यावर करा. माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत तुमची सेवा करेन. हा, बाकी मला काही नको, फक्त दोन वेळ माझ्या पोटाची सोय करा. तुमच्या पायाशी सदैव राहील. या जगात बेवारसपणे खूप भटकलो, पण नाही हो कोणी आसरा नाही केला. तर तिथे कोणाच्या तोंडून तुमचं नाव ऐकलं आणि तुमच्या पायाशी आलोय.
भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
आज पण एकच काकडी. ठीक आहे, तुमचा आशीर्वाद.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. स्वामी, तुमच्यासाठी आज पुरणपोळी, लाडू आणि जिलेबीचा नैवेद्य आणलाय. हा, गोड मानून घ्या. दादा जरा इकडे येता का?
त्याला पाणी सोडा. आज स्वामींचं तोंड गोड करायचं आहे. आमच्या घरात मुलगी जन्माला आली.
वा, छान छान.
हा स्वामींची कृपा आहे. तुम्हाला चमत्कार बघायचा होता ना स्वामींचा,
हा हा हा, आज बघायचं आहे.
चला आज दाखवतो. स्वामी खाऊन घ्या. हा मी येतो. इथून बघा हा स्वामींचा चमत्कार. या. पाहिलं, एका सामान्य माणसाच्या रूपात स्वामीच भोजन करतात. बघताय ना?
हा, बघतोय बघतोय. जय जय स्वामी समर्थ.
फक्त एक माझी विनंती आहे,
बोला दादा.
त्या माणसाला कधीच कळता कामा नये की हे भोजन त्याच्यासाठी आहे.
नाही दादा, नक्कीच.
हा स्वामींचा प्रसाद म्हणूनच त्यांनी ग्रहण केला पाहिजे.
हो, नक्कीच नक्कीच. जय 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 स्वामी.
चला, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ,
श्री स्वामी समर्थ. आताच्या या कथेमध्ये तुम्ही ज्याप्रमाणे पाहिलं की स्वामींना संपूर्ण विश्वाची चिंता आहे. ज्या अनुभूतीला, ज्या महान विभूतीला ब्रह्मांड नायक म्हटलेलं आहे, या ब्रह्मांडामध्ये घडणाऱ्या प्रत्येक घटनांचं अवलोकन स्वामी क्षणोक्षणी करत असतात. या ठिकाणी आपण कथेत पाहिलं की उपाशी राहणाराही स्वामी कृपेने संतुष्ट होतोय, नैवेद्य देणाराही स्वामी कृपेने संतुष्ट होतोय की माझा नैवेद्य स्वामींपर्यंत पोचतोय. स्वामींना आनंद आहे की मला पोटाची भूक नाहीच आहे, पण ज्याला पोटाची भूक आहे त्याला माझा आशीर्वाद त्या घासाच्या रूपाने मिळावा, हेच ह्या संपूर्ण कथेचं महत्त्वाचं सार होतं. या विश्वाचे तारक, या संपूर्ण ब्रह्मांडाचे नायक असे स्वामी महाराज आपल्या बळवली गावामध्ये, पेण तालुक्यातील बळवली गावामध्ये अवतरलेले आहेत. या ठिकाणी या वास्तूचं अजूनही काम चालू आहे. नक्की या ठिकाणी येऊन हा स्व अनुभव करा की स्वामी आपल्याबरोबर काय प्रसंग करणार आहेत आणि ज्याने आपल्याला जीवनाचा खरा अर्थ स्वामी कृपेने समजणार आहे. नक्की या ठिकाणी येऊन दर्शन द्या. या ठिकाणी आल्यानंतर स्वामी कृपा निश्चितच तुमच्यावर व्हावी हीच आपल्या स्वामीचरणी प्रार्थना. जय जय
श्री स्वामी
श्री स्वामी.
स्वामी समर्थ.
समर्थ.